कराड तालुक्यातील पाणी टंचाई परिस्थिती प्रशासनाने प्रभावीपणे हाताळावी, आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या बैठकीत सूचना. सरासरीपेक्षा कमी पर्जन्यमान झाल्याने येणाऱ्या काही दिवसात पाणी टंचाईचे भीषण संकट उभे राहू शकते. काही ठिकाणी पाणी टंचाई परिस्थिती आत्ताच निर्माण झाली आहे. यामुळे तालुका प्रशासनाने पाणी टंचाईची परिस्थिती प्रभावीपणे हाताळावी, अशा सूचना माजी मुख्यमंत्री तथा कराड दक्षिणचे आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी दिल्या. तालुका प्रशासनाची पाणी टंचाईची बैठक आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, तहसीलदार विजय पवार, गटविकास अधिकारी प्रताप पाटील, मलकापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य उदयसिंह पाटील, मलकापूरचे उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे, शंकरराव खबाले, निवासराव थोरात, पंचायत समिती सदस्य नामदेवराव पाटील, राजेंद्र चव्हाण, नानासाहेब पाटील, इंद्रजित चव्हाण, नरेंद्र पाटील, नितीन थोरात, वैभव थोरात, उदय आबा पाटील यांच्यासह वनविभाग, कृषी, जलसंपदा, महावितरण तसेच ग्रामसेवक आदी विभागांचे अधिकारी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पाणी टंचाईबाबतची सद्य परिस्थिती विचारात घेऊन त्याबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना आमदार चव्हाण यांनी दिल्या. प्रांताधिकारी अतुल मेहत्रे यांनी पुढील 4 महिने पुरेल इतका चारा उपलब्ध असून 1,500 हेक्टर क्षेत्र चाऱ्यासाठी आरक्षित केले आहे. याबरोबरच तालुक्यात पिण्याच्या पाण्यासाठी टँकर भरण्यासाठी 7 पॉईंट निश्चित केले असल्याचे सांगितले. पाणीपुरवठ्याचे व्यवस्थापन व्यवस्थित झाले नाही तर भीषण पाणी संकटाला सामोरे जावे लागेल, याचे भान ठेवून प्रशासनाने नियोजन करावे, अशा सूचना यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांनी दिल्या. SPoriginative Sunil Parit, Karad.